जोरात टाळ्या. त्यांचा टाइम कम्प्लीट होईपर्यंत प्रोत्साहन द्या त्यांना. टाइम
गंगा पलीकडे गंगा, मधी द्राक्षाची वेल, एकनाथ बातरांचे नाव घेते संध्याकाळची वेळ.
नमस्कार मित्र हो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहेत आपल्याकडे महिला मंडळाचे होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, जो sujit mhandye आणि चंद्रकांत म्हांदये यांच्या स्मरणार्थ ठेवला आहे आणि खूप सुंदर असा कार्यक्रम होणार आहे तो. तर तोच कार्यक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ना हा व्हिडिओ शूट करतो आहे मी. तर मित्रांनो, नक्कीच त्या व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता डायरेक्ट तुम्ही कार्यक्रम बघाल. ओके, तर चला.
कोणाच्या 12, अजून जास्त कोणाच्या आहेत का 12च्या वरती? 25, 25च्या वरती. ते जरा आवाज कमी कर केतन, केतन जरा आवाज कमी कर. 17, 17 नाही, इथे 25 आहेत. 25च्या वरती, 25च्या वरती कोण आहे काय? 24, 25च्या वरती कोण आहे काय? कोण आहे 25च्या वरती? संध्याकाळी इकडे इकडे लवकर आहे. गिफ्ट गिफ्ट द्यायला लवकर लवकर ये. 25च्या वरती कोण नाही. आणि विन झालेला आमचा गिरकर या 25. बघा, यांना माहिती आहे की असे सगळे प्रश्न येणार आहेत, म्हणून बांगड्या पहिल्याच वरून आल्या जास्त. आणि आपल्या संध्याकाळकडून त्यांना गिफ्ट देणार आहेत. चला तर मी काय बोलतो की अजून एक प्रश्न मी विचारतो, कारण आपल्या आताशे 3च गिफ्ट गेले, 10 गिफ्ट गेले पाहिजेत ना. तर हा पण प्रश्न ना एकदम सिंपल साधा आहे. इथे जमलेल्या जेवढ्या महिला आहेत त्यांच्यामध्ये ज्याचे सगळ्यात मोठे केस आहेत त्यांच्यासाठी हे गिफ्ट आहे. बघा कोणाचे मोठे केस आहेत, मोठे केस, सगळ्यात मोठे लांब केस कोणाचे? बघा. नाही नाही, त्या तिघी सोडून, त्या तिघी नाही, ते तिघी सोडून कोण आहे सगळ्यात लांब केस?
अरुणा काकी कुठं आहे? पण ती भाग नाही आहे ना, तिचा भाग नाही आहे.
आता ते बघा कसं पण काय करा तुम्ही, लवकर पटापट. आता मी कोणाचंही देऊ शकतो. कोण आहे?
ती आहे.
हिच्यापेक्षा जास्ताचे आहेत काय? सेम आहेत, सेम आहेत. मग त्यांच्यापेक्षा अजून मोठा कोण आहे काय? कोणाचे? हिचे, हिचे जास्त आहेत, हिचे जास्त आहेत. एक एक सेकंड, इथे इथे उभी राहा. हा, हिचे जास्त आहेत, हिचे. तू ये, तू इथे उभी राहा. हिच्यापेक्षा कोणाचे आहेत काय? आहेत काय कोणाचे मोठे? नाही बघा, नंतर बोललो का गिफ्ट नाही भेटलं म्हणून. चला आबा ये.
माझे आहेत.
आबा, आबा ये इकडे.
ही छोटीशी भेटवस्तू आमच्याकडून तुम्हाला. 8 स्पर्धक आहेत, 8, 1 2 3 4 5 6 7 8 8. ओके, तर आता आपला पुढचा गेम काय आहे तो मी तुम्हाला सांगतो. तो पण 30 सेकंद फक्त टाइम आहे. जरा आवाज कमी करा थोडा, नंतर जरा वाढत जा, जरा शांतता, जरा प्लीज थोडा शांतता, कारण आपला पुढचा गेम चालू होतोय. 8 मधले 4-4 स्पर्धक इथे यायचे.
आईकडे वरच्या वरच्या आहेत तर मग भेटतील.
ते मी सांगतो तुम्हाला कसं काय ते. ह्याच्या या बाउल मध्ये ना थर्माकोलचे बॉल असणार आहेत. तुम्हाला ते स्ट्रॉ दिले आहेत, स्ट्रॉने आहे ना असा, आणि कलर आहे ना व्हाईट कलर असणार आहे. दुसरा कलर काढला तर ते काउंट मध्ये घेतला नाही जाणार. व्हाईट कलर, हा व्हाईट कलर. तर हा फक्त व्हाईट कलरच काढायचा आहे, कारण व्हाईट कलर आहेत त्याच्यामध्ये भरपूर सारे. तो व्हाईट कलर काढायचा आहे. शुभू सावकाश.
इथे एक उभा करेल, इकडे दोन आणि इथे एक. त्याच्यात कमी आहे.
तर आपण ह्या गेमला सुरुवात करतोय. तर मी काय बोलतो की हा जर आता गेम होतोय, आता आपण 8 स्पर्धक आलेले आहेत, तर थोडा जरा माहोल तर बनला पाहिजे ना. तर मी काय बोलतो, टाळ्या वाजून स्वागत करा यांना, स्वागत आहे यांना, प्रोत्साहन द्या, जोरात टाळ्या वाजून प्रोत्साहन द्या. मला वाटतं खाल्यापर्यंत आवाज गेला पाहिजे, एवढा जोरात टाळ्या वाजून प्रोत्साहन द्या. थोडा घसा बोलतोय ना तर काहीतरी भारी झाला पाहिजे. तर मी पुढचे जे 4 स्पर्धक आहेत ना त्यांना इथे बोलवतोय. एका एकाने या इथे, 4 या. हा जरा टफ आहे गेम. ओके, तुम्ही या, त्या चौघांमध्ये तुम्ही या, तू या. म्हणजे त्यांना कसं थोडं डिफरंट येतो, तिकडे सासू इकडे सुना, जरा जरा म्हणजे सासू दिसली का सून पण दिसणार सर्व जरा चालेल. चला इथे आपण ठेवलेलं आहे ना. आणि जर याच्यामधून पडले ना खाली तर आम्ही ते काउंट करणार आहे, लक्षात ठेवा, खाली पडले ना काउंट करणार आहे. आता यांची लगेच साडीसाठी लगेच धावतायत, असं सोडणार नाही. चला तर हे 4 स्पर्धक आहेत ना, पट्टापट नाव घ्या, नाव घ्यायचं, नाव काय उकाना, सॉरी उकाना, हा तेच नाव घ्या, आपल्या नावाचं जे काय उकाना बिकाना असेल ते घ्या. उकाना घेऊन पुढे जायचं. उकाना नाही घेतलं ना मी इथून बात करणार, बरोबर ना? बरोबर आहे ना? सगळ्यांचं सहमत आहे, सगळ्यांचं मत आहे, बरोबर आहे. नाव घ्यायचंय कारण तुम्हाला एवढं पैठणीपर्यंत पोहोचायचं तर एवढं छोटीशी गोष्ट करू शकता. चला पहिला स्पर्धक संपदा काटकर, लवकर ए तुम्ही बाजूला, ए जरा बाजूला, त्यांना दिसू दे मागच्यांना.
अलीकडे गंगा पलीकडे गंगा, मधी द्राक्षाची वेल, एकनाथ बातरांचे नाव घेते संध्याकाळची वेळ.
चला चला पुढे चला, पुढे चला.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. कमलाकर नावाचे नाव घेते. आज आहे होम मिनिस्टरच्या
ठीक आहे, ठीक आहे, काय नाही, काय नाही, चला.
सासू सासरे प्रेमळ, दीननंदा हौशी, विलासरावांचे नाव घेते गौरीच्या दिवशी.
हे नाही करायचं नळीने.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, अनुराधरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. सुंदर सुंदर, अति सुंदर. चला, नाव घेण्याचा कार्यक्रम झालेला. 30 सेकंदाच्या वरती नाही तर मी काय बोलतो, जोपर्यंत आहे सगळ्यांना बघायचं, त्याच्यामुळे बाजूला राहा. हे जे आपले पुढचे स्पर्धक आहेत त्यांना चेअर द्या जरा, महत्वाचे स्पर्धक आहेत ते. हे स्टार्ट करा.
दाखवायला लागेल का? एक मिनिट.
एक डेमो दाखवा, चला डेमो दाखवा.
कळलं? थांबा थांबा.
1 2 3 स्टार्ट.
अभि आमका पण घे, आउट झालेले मेंबर.
हे गाणी चालू कर.
3 नंबर 17.
नाव काय तुमचं बोलला? प्राची कासकर 17 झाले आता. 17 17.
ए
बहुधा
यांची 9.
नाव काय तुमचं? वैभवी कातकर 9. अंकिता अंकिता 12. त्यांना पुढे संपदा कातकर 3. चला पुढच्या स्पर्धेत या.
पिंडीवर बेल वाटे वाकून, मोहनरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
वा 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 वा. या त्यांना या, तुम्ही इथे या. बस.
ब्रह्म विष्णू आणि महेश तिन्ही मूर्ती साक्षात, अशोकरावांचे नाव घेते नीट ठेवा लक्षात.
नक्की ठेवणार, नक्की ठेवणार, पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही नक्की ठेवणार, याच्या पुढे पण नक्की ठेवणार. लक्षात दिसतंय ना तुम्हाला सगळ्यांना? आता काय एकदम लखलखीत प्रकाशात गेम चालले. काय करणार, पुढचे दोन गेम एकदम भारी आहेत ना, म्हणून.
एकदा ट्राय कर, ट्राय करा, ट्राय करा लवकर करा.
एक सेकंड, एक जरा अनाउन्समेंट करतोय मी. हे जे 8 स्पर्धक आहेत ना, त्याच्यामधून आहे ना आपण फक्त 4 स्पर्धक पुढे घेऊन जाणार आहेत, फक्त 4 स्पर्धक. हा, त्यामुळे बघा जास्तीत जास्त व्हाईट कलरचे जे थर्माकोलचे बॉल आहेत ना, ते बॉल दुसऱ्या बकेटमध्ये काढायचा प्रयत्न करा. 4 स्पर्धक फक्त जाणार आहेत.
इथे बस, बस बस.
छोटा बाबू नाही, तू घे जा.
ए मध्ये नाही पिलू, मध्ये नाही, आता मध्ये नाही, गेम चालू होतोय, मध्ये नाही.
हे स्टार्ट कर, स्टार्ट.
1 2 3 start.
बघूया, मस्त मजा करतायत, गेमचा आनंद घेतायत मस्त पैकी.
10 सेकंड.
पैठणी पाहिजे वाटतंय या सगळ्यांना, सगळ्यांना तर तशी पाहिजेच असणार आहे, पण काय करणार, दोनच आहेत फक्त.
Stop.
Stop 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 stop. बाहेर पडलेले काउंट नाही केले जाणार.
आपापले स्वतःच काउंट करा.
आपापले स्वतः काउंट करा आणि मला सांगा.
बाहेर काढून टाकले हे केलं तरी पण चालेल.
हा, 4 3 7 8 9 10 10. काय नाव काय बोलले? अक्षता गिरकर 10 झाले का? पटापट पटापट भाई पटापट. पुढे नेक्स्ट विषय झाले ते एकदा मी निखिलला सांगतो.
अनुराधा 15, प्राची 17, अंकिता 12, संपदा 3, अक्षता 10, मनीषा 8, वैभवी 9 आणि शर्मिला 15.
जाऊ नका, ऐकून घ्या, ऐका ऐका, या तुम्ही, या आता इकडे या, या इकडे या, चालेल. सांगतो आता कोण कोण पुढे गेलेत ते.
याच्यामध्ये जे टॉप 4 आहेत.
समुद्र मंथन झालं होतं माहिती आहे, आठवतं सगळ्यांना? नक्की? मग उत्तर पण आलं पाहिजे. हा, समुद्र मंथन पहिला सांगतो, हात वरती करायचा, उत्तर द्यायचं नाही. जर नाही उत्तर दिलं ना तर गिफ्ट नाही भेटणार. हात वरती करायचा. पहिला जो हात वरती करेल ना, हे लक्षात ठेवा, पहिला हात वरती करेल ना त्याला ते उत्तर द्यायची संधी मी देणार आहे. समुद्र मंथनाच्या वेळी भगवान श्री विष्णूने कोणता अवतार धारण केला होता? अजून कोण आहे काय? पहिला त्यांनी दिलाय, आता मग त्यांना मी पुढे बोलवतो. या आमच्या गोटवाकाच्या मुली आहेत, बघा किती जनरल नॉलेज बघा किती एकदम स्ट्रॉंग आहे. पण मला माहित आहे उत्तर बरोबर आहे की नाही ते सांगणार ते. कोणता अवतार धारण केला होता? उत्तर बरोबर आहे, कासवाचा अवतार धारण केला होता. आणि मी सोनाली काकी कुठे आहे आमच्या?
ए सोनाली काकीला द्यायला सांग.
सोनाली काकी इथे या. चला एक गिफ्ट आहे सोनाली काकीच्या हस्ते.
तुझ्याकडेच आहे ना?
सोनालिकेच्या हस्ते. युट्यूबर हाय, बाय बाय.
हे फोटो काढायला उभे राहा कोणी, असं काय?
अभि कुठे आहे? अजून 2 गेम खेळायचे आहेत म्हणून मी गिफ्ट संपवतोय. तर तुम्ही बसलेल्यांनी आहे ना गिफ्ट जिंकायचा, गिफ्ट विन करायचा आहे ना, तुम्हाला चान्स आहे. तर मी पुढचा जो प्रश्न आहे ना, पुढचा प्रश्न जो असा आहे, मी बघा पुढचा प्रश्न सांगतो, तुम्हाला उत्तर येतंय की नाही ते तुमच्यावरती डिपेंड आहे. गणपती बाप्पाच्या बहिणीचं नाव काय? ज्याला येते त्यांनी हात वरती करा. गणपती बाप्पा, आपले गणपती बाप्पा विराजमान झाले, त्यांच्या बहिणीचं नाव काय? त्यांना बहीण आहे, त्यांच्या बहिणीचं नाव काय आहे? बोलू नका, ज्याला येते त्यांनी हात वरती करा. नाही येत असेल ना तर जाऊ दे. गणपती बाप्पाच्या बहिणीचं नाव काय? उत्तर कोणाला येतंय का? येतंय कोण नाही? चला मी उत्तर सांगतो. गणपती बाप्पाच्या बहिणीचं नाव आहे अशोक सुंदरी करून. नेक्स्ट गेम साठी लक्षात ठेवा. चालेल, चल आता काय उत्तर तर सांगितलं नाही, परत आता दुसरा प्रश्न विचाराच लागणार, कारण गिफ्ट संपत नाही, त्यामुळे प्रश्न विचारायला लागणार मला. नाही ना, तसं कसं देऊ ना, कारण प्रश्नाचं उत्तर तर दिलं पाहिजे. चला पुढचा प्रश्न पण गणपती बाप्पावरतीच आहे, कारण आपण गणपती बाप्पाच्या इथे या कोकणात उत्सवासाठी आलेलो आहे, त्यामुळे त्याच्यावरती जास्त प्रश्न विचारतोय. गणपती बाप्पा कशाचे देवता आहेत? कुणी केलंय? पक्का कुणी केलंय? मला वाटतं यांनी केलं वाटतं. तुम्ही केलं की त्यांनी केलं?
प्रांजलने केलं, प्रांजलने केलं, प्रांजलने.
काय वाटतं तुम्हाला? हा,
इकडनं आलं पहिलं, नंतर इकडनं आलं.
पण त्यांना एक गिफ्ट भेटलेलं आहे, त्याच्यामुळे परत गिफ्ट नाही भेटणार. माझ्याकडे ऑप्शन भरपूर आहे, टेन्शन घेऊ नका. गिफ्ट भेटलं एक, मला माहिती आहे. तर उत्तर देण्याचा मान यांना देतोय मी. तर उत्तर सांगा.
विद्येचे देवता.
आणि उत्तर विद्येचे देवता चुकीचं आहे. विद्येचं असं नाहीये, मी ऑप्शन सांगतो. अजून दुसरं कोण आहे का ज्याला उत्तर माहिती आहे? असं कोण आहे का दुसरं? बोला.
तो विचार.
बुद्धी. उत्तर अचूक आहे, बुद्धीचे देवता आहेत गणपती बाप्पा. तर मी कोणाला आमंत्रण करतो गिफ्ट देण्यासाठी?
हे बोलू नका, बक्षीस मिळाले पैठणी मिळणार नाही म्हणून.
नाही नाही नाही, असं नाही. बक्षीस ज्यांना भेटलंय त्यांना पैठणी तर भेटणारच आहे. नितीन कातकर, चला नितीन कातकर लवकर या, गिफ्ट द्या. ए अभि फोटो काढ. अजून एक प्रश्न आहे, लक्षात ठेवा. गिफ्ट पाहिजे असेल तर अजून एक प्रश्न आहे.
वरती चाललाय, लेटेस्ट ट्रेन वरती चाललाय. तुम्हाला समजलं असेल की प्रश्न काय आहे तो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कोणत्या वयोगटासाठी राबवण्यात आली आहे? ही कोणत्या वयोगटासाठी? मी ऑप्शन देतोय, ऑप्शन देणार आहे. ऑप्शन समजल्यानंतर आहे ना तुम्ही हात वरती करायचा. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना ही कोणत्या वयोगटासाठी राबवण्यात आलेली आहे? प्रश्न ऐकला? प्रश्न ऐकला सगळ्यांनी? आधीच आधीच म्हणजे ऑप्शन द्यायच्या आधी.
तो मागून हात करा.
या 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 या, क्या बात है, क्या बात है, सुपर यार. मी ऑप्शन द्यायच्या आधीच यांना उत्तर माहिती आहे.
21 to 65.
तर थोडस चुकलेलं आहे. नाही, एकच चान्स. उत्तर बरोबर, सुरुवात बरोबर होती पण त्याची एंड थोडीशी म्हणजे चुकली आहे. तर अजून कोण आहे का? ऑप्शन देऊ का मी? ऑप्शन देऊ. दोन ऑप्शन आहेत. एक ऑप्शन आहे 18 ते 60 वयोगट, दुसरा ऑप्शन आहे 21 ते 60 वयोगट. सांगा आता.
21.
सगळ्यांनी सांगितलं, सॉरी, सगळ्यांनी सांगितलं, गिफ्ट नाही, सॉरी.
ए रॉंग आहे, ऑप्शन रॉंग आहे, रॉंग आहे तुझे.
नाही, उत्तर बरोबर आहे 21 ते 60, पण सर्वांनी एकत्र तुम्ही सांगितलं.
नाही आहे, नाही. माझ्या आईचं वय 65 आहे, मी भरलाय तिला, पैसे आले तिला.
पण ती ऍज पर त्यांच्या रूल प्रमाणे आहे ना 21 ते 60 वयोगटासाठी राबवलेली आहे.
नाही, नंतर तू वाढवलाय आणि.
चालेल, सगळ्यांनी एकत्र सांगितलं, त्याच्यामुळे मी आहे ना, त्याच्यामुळे मी काही गिफ्ट देऊ शकणार नाही.
पाणी पाणी तो बघ हॅलो संगीता,
तर मी दुसरा प्रश्न विचारतो. चला
पाणी दे जरा ते संगीता.
पाण्याचं तांब्याचं भरलेलं.
त्या प्रांजल वहिनीला आणून दिला प्लेट. त्या होत्या का इकडे होत्या काय तेव्हा? त्या होत्या.
बघा, हा आता एक म्हणजे आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा प्रश्न आहे असं मी बोलू शकतो.
इकडे दिले ना प्लेट, या साईडला दिले ना.
तर उत्तर त्याचं काळजीपूर्वक द्या. लग्नामध्ये 7 फेरे घेतात, बरोबर? 7 फेरे घेतात लग्नामध्ये. त्यात पाटावर आहे ना काही सुपाऱ्या अशा 7 ठेवल्या जातात, सुपाऱ्या ठेवल्या जातात 7. उत्तर येत असेल ना तर फक्त हात वरती करा. त्या ज्या सुपाऱ्या आहे ना त्या माहिती अशा ना अंगठ्याने बाजूला करतात अशा. त्या अंगठ्या कोणत्या अंगठ्याने बाजूला करतात सुपाऱ्या? पहिल्या ह्यांनी हात वरती केलाय.
जावा.
कोणत्या?
जावा.
उत्तर बरोबर आहे, डाव्या अंगठ्याने बाजूला करतात. चला या, कोण येते? चिनू या, चिनू या. चल
तुझ्या पण मोठं नाहीये.
संपदा की, संपदा की आहे.
चला फोटो काढून घ्या आणि आता मी गेमला सुरुवात करतोय. इंटरेस्टिंग गेम आहे पुढचे.
गेम काय मी सांगतो. ह्या टिकल्या आहेत, ह्या टिकल्या आहेत,
नाही निघत पटकन. मगाशीच मी काही सकाळी काढून निघाले नाही.
ह्या टिकल्यांचं आहे ना, हे रॅपर, हे कव्हर आहे ना, ते काढायचं आहे आणि ती टिकली आपल्या चेहऱ्याला चिपकवायची आहे.
कुठे पण, चेहऱ्याला कुठे पण.
त्या चेहऱ्याला कुठे पण चिपकवायची आहे.
टाइम थोडा वाढवा कारण
आणि मी टायमिंग आहे ना जरा 1 मिनिटाचा करतोय, तुम्हाला जरा जास्त टायमिंग देतोय. तुम्ही कम्फर्टेबल राहा एकदम व्यवस्थित.
काकी तुम्ही चष्मा काढून टाका ना.
दिसणार नाही मला.
तर हा 1 मिनिटाचा गेम आहे. आता बघा हे कशा मस्त दिसतील सगळ्यांनी. बघा आधी फोटो काढून ठेवा. चिनू फोटो काढून ठेव. मम्मी आणि गेली पाहिजे, बोललात तुम्ही काल की गावकऱ्याकडे गेली पाहिजे पैठणी एक तरी.
दोन्ही साईडला गेले.
चला धगधग धगधग होते, कोण जास्त टिकल्या चेहऱ्याला चिपकवणार. एक सेकंड हा, एक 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 तुमची ती फक्त एक काउंट नाही केली जाणार, नाही तर राहू दे, फक्त ती काउंट नाही केली जाणार. हा हा, म्हणजे या इथून आपण हे करणार ते. हा हा ओके, हा चालेल.
लहान आहे ते.
दादा जवळ या.
दिसतंय ना सगळ्यांना? दिसतंय ना व्यवस्थित? नाही दिसत आहे. ए बाबा त्यांना
मी बरोबर रे.
कुठून मी मागून येऊ? ओके चालेल. अरे मला नाही दिसत आता. चालेल चालेल, चला सुरुवात. ए थांबा थांबा, एक एक सेकंड, स्टार्ट करा.
1 2 3 स्टार्ट.
1 मिनिटाचा टाइम आहे, आरामात. पुढच्या गेम साठी क्वालिफाय व्हायचंय. 2 स्पर्धक फक्त पुढच्या गेम साठी जाणार आहेत आणि दोघांनाच भेटणार आहे पैठणी, दोघांनाच भेटणार आहे. अरे लवकर बघूया आपले प्रेक्षक कोणाला सपोर्ट करतात जास्त. एक खालेवाडची स्पर्धक आहे, एक आंबेडकर आणि 2 स्पर्धक आहेत त्या गावकरांकडच्या स्पर्धक आहेत. बघूया कोणाला पैठणी जाते. पैठणी तर आलीच पाहिजे. टाळ्या टाळ्या टाळ्या, प्रोत्साहन द्या, टाळ्या टाळ्या, जोरात टाळ्या. त्यांचा गेम टाइम कम्प्लीट होईपर्यंत प्रोत्साहन द्या त्यांना. टाइम कम्प्लीट होईपर्यंत एनर्जी होऊ दे त्यांना जास्तीत जास्त. एनर्जी होते, एनर्जी होते जास्तीत जास्त. फटाफट फटाफट. अंबरकर अंबरकर.
चला ए थांबा, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका, एक सेकंड हलू नका. फोटो फोटो काढून घेऊ दे, फोटो फोटो काढून घेऊ दे, हलू नका, हलू नका, काय नाही, हे गेम आहे, ओके ना. चला आता आहे ना एक काम करा, इथे चौघी या. ए अरुणा, रोहिणी आणि पपी कुठे आहे? ये प्रत्येकाच्या आहे ना तू काउंट कर, एका एकाने काउंट करा आणि काढा त्या सगळ्या काढा आणि काउंट करा, बरोबर काउंट करा.
आणि हे मला हळू येऊन सांगा इथे.
हा चालेल, हळूहळू सांगा, एक गुप्त राहिलं पाहिजे, एकदम एकदम सस्पेन्स मध्ये. हा कोण पुढे गेलाय टॉप सिक्रेट राहिलं पाहिजे, समजलं नाही पाहिजे कोण पुढे गेलाय ते. कोण आपला जो लास्ट गेम आहे त्या लास्ट गेम मध्ये कोण सहभागी होणार आहे ते बघूया. चला सहभागी म्हणजे सॉरी क्वालिफायर होणार आहे, बघूया. चिटिंग करणार नाही, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. तर मग काय धकधक धकधक होतंय, कोण पुढे गेले, कोण सेकंड, कोण फायनल गेम मध्ये गेले, काय दिसतंय, काय समजतंय नाही ना? तर मग मी सांगू कोण दोन स्पर्धक आहेत ते पुढच्या राऊंड मध्ये जाणार आहेत, अजून गेले नाहीत. हा एक गेलाय कन्फर्म, म्हणजे अजून दोन आहेत ना, थोडं थोडं त्यांच्यामध्ये आहे ना परत आपल्याला गेम खेळायला लागणार आहे.
हे घ्या सुपारी याच्यात हो ताट ताट कुठे आणू आता? मी सुपारी बनवायची आता. सुपारी कोण आम्ही खायचं ताट काही बनवलेलं नाही.
तर जे पुढच्या राऊंड मध्ये गेलेले स्पर्धक, पहिला स्पर्धक आहे अंकिता.
कोणाला हवे तर घ्या. हे बघा सुपारी, पानं बिनं आणलं आहे.
अंकिता या जो आपला होम मिनिस्टरचा टॉप लेवलचा गेम आहे, जो फायनल लास्ट गेम आहे, त्या गेम मध्ये ह्या क्वालिफाय झालेल्या त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना अभिनंदन द्या, टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्या. त्याचबरोबर जे दुसरे दोन स्पर्धक आहेत, एक स्पर्धक बाहेर गेलेला आहे, दोन स्पर्धक आहेत त्यांनी इक्वली काढले आहेत, सेम काढले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये अजून एक मी एक 30 सेकंदाचा फक्त गेम खेळवणार आहे, जास्त नाही, 30 सेकंदाचा. तर जे दोन स्पर्धक आहेत त्याआधी मी जे बाहेर गेलेले आहेत ना ते सांगतो. अनुराधा कासकर, तुम्ही 9 टिकल्या लावलात आणि तुम्ही बाहेर गेलेले आहेत, तर सॉरी. तर आपल्या नेक्स्ट गेम मध्ये कोण गेले तुम्हाला समजलं असेल, दोन जे स्पर्धक आहेत शर्मिला आणि प्राची यांनी प्रत्येकी 10-10 टिकल्या लावल्या होत्या आणि ते इक्वली म्हणजे ती लेवल झाली, कॉल म्हणजे टाय बोलतात त्याला, टाय झाले. तर त्यांच्यासाठी आपण एकदा परत एकदा 30 सेकंदाचा खेळवायचा की 1 मिनिटाचा?
एक मिनिटाचाच, एक मिनिट, एक मिनिट.
बोला. सेम गेम, सेम गेम, 30 सेकंद की 1 मिनिट?
हा हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
1 मिनिट चालेल, 1 मिनिट. तुम्ही या आमच्या होम मिनिस्टरच्या हे खुर्ची घ्या त्यांच्यासाठी.
आहे आहे खाली.
हे दोन दोन काढा, आम्ही वाटल्याच्या एकदम जास्त टाकू.
खूप मस्त मजा मस्ती खूप चालू आहे, फन अँड फेअर. तर चला आपण गेम कडे वळूया.
नख ज्यांची मोठी असतील ना, भरपूर पटापट लावतील ते लावतील.
अरे उडव, अरे उडव,
पटापट पटापट पटापट, जास्तीत जास्त येतात. वाजव गाणं. अरे वाजव रे.
पुढल्या वर्षी लग्न उडवूया.
बघूया थायलंड मधून आपली शर्मिला जाते का, फायनलिस्ट होते का? या गावठाणकडून चिनूची वाईफ फायनलिस्ट होते का बघूया. मजा मस्ती, फुल एन्जॉय. एन्जॉयचा दिन, एन्जॉयचा हा दिवस आहे. आज जागरण करायचं आहे, गौरी निमित्त आपण जागरण करायचं आहे. ज्या महिलांना रात्री हौशी खेळण्यासाठी यायचं असेल तर ते येऊ शकता. आपण हौशीचं पण आयोजन केलेलं आहे. ज्यांना खेळायचं असेल, आज रात्रभर जागरण होणार आहे इथे, तर ज्यांना हौशी खेळायचं आहे ते हौशीसाठी सहभागी होऊ शकता. रात्री आरती संपल्यानंतर इथे तुम्ही येऊ शकता. आपण खेळणार आहोत.
जमात.
स्टॉप. चला एका जणी काढा.
बघूया कोण विन झाले.
येणार तू.